श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे, त्यामुळे स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात येणाऱ्या त्या नकारात्मक विचारांना बाजूला काढून फेक. त्या नकारात्मक विचारांमध्ये गुंतून तू तिथेच अडकून राहू नकोस. तुला त्यातून बाहेर पडावेच लागेल. तुला जर जीवनात आनंदी, यशस्वी बनायचे असेल तर तुला त्या नकारात्मक विचारांच्या जाळ्यातून बाहेर पडावेच लागेल. ते तुझे नकारात्मक विचार तुला पुढे जाण्यापासून रोखण्यासाठीच आलेले आहेत. त्यामुळे जिद्दीने त्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न कर. जोपर्यंत तू स्वतः त्यातून, त्या विचाराच्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणार नाहीस तोपर्यंत तुझी सुटका कशी काय होणार? बाळा, दुसऱ्यांकडे आशेने पाहू नकोस. आशा ही फक्त तुमच्या स्वतःशी आणि तुमच्या भगवंताशीच करा. त्यामुळे तू पहिला त्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न तरी कर. तुझ्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी आम्ही आहोत. तुझ्या मनात विचार येत असेल की तुम्हीच स्वतः स्वामी मला या जाळ्यातून बाहेर का काढत नाही? पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रयत्नार्थी परमेश्वर. परमेश्वरसुद्धा त्याचीच मदत करत असतो जो स्वतःची मदत करतो, जो प्रयत्न करतो. त्यामुळे पहिला पाऊल तुलाच टाकावे लागेल. आजपर्यंत तुला तुझ्या प्रत्येक कामात खूप मेहनत करावी लागत होती, खूप कष्ट सोसावे लागत होते, पण आता येणाऱ्या काळात तसे होणार नाही. तुला जास्त मेहनत करावी लागणार नाही. तुला तुझ्या कामात लवकरच यश मिळून जाईल, कारण तुझ्या जीवनाची नौका ही आम्ही आमच्या पद्धतीने चालवत आहोत. त्यामुळे खूप सारे चमत्कार तुला पाहायला मिळतील. बाळा, तू ज्या पण कामात हात घालशील, कोणतेही काम सुरू करशील, त्यात तुला यश हे नक्कीच मिळणार. जेथेही जाशील तिथे तुझी छाप सोडशील.
तुझ्या जीवनाची खरी दिशा आता तुला दिसणार आहे. तुझ्या ज्या काही इच्छा आहेत, स्वप्न आहेत, ते सर्व पूर्ण होणार आहेत. लवकरच एक खूप मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. तुझ्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलणार आहे. तू तुझ्या जीवनाकडे सकारात्मक नजरेने पाहू लागशील. त्यामुळे तू नेहमी स्वतःला आनंदी, शांत, समाधानी अनुभव करशील. बाळा, तुझ्या जीवनात होणाऱ्या या चमत्कारांना अनुभवण्यासाठी तू आता तयार राहा. तुझी ही आई तुझ्यासोबत असताना घाबरू नकोस. सगळे आता चांगलेच तुझ्या आयुष्यात घडणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनाची नाव ही पुढे पुढे चाललेली आहे, यशाच्या दिशेने चाललेली आहे. त्यामुळे तू फक्त शांत राहा, संयम ठेव. सगळे आता तुझ्यासोबत चांगलेच घडणार आहे. तुझ्या जीवनात तुझ्यासोबत आता खूप सारे नवीन चमत्कार घडणार आहेत आणि ते सर्व चमत्कार खरंच वास्तवात घडणार आहेत. त्यामुळे तुझ्या मनात उठणाऱ्या त्या विचारांच्या वादळाला शांत कर. तू तुझे जीवन पूर्णपणे आमच्यावर सोपवलेले आहेस. त्यामुळे तुझ्या जीवनाची नाव ही तू चालवत नाहीस, तर ती आम्ही चालवत आहोत. त्यामुळे आता तुझ्या वाट्यात कोणतीच अडचण येऊ देणार नाही आम्ही. तू निश्चिंत हो. तू आमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहेस, तुझ्या त्या विश्वासाला आम्ही कधीच तडा जाऊ देणार नाही. तुझ्या जीवनात येणारे प्रत्येक काटे, प्रत्येक अडथळा आम्ही दूर करू. पण बाळा, तू मात्र मागे वळून पाहू नकोस. फक्त पुढे पाहून तुझ्या जीवनाचे स्वप्न तू पूर्ण कर. आनंदी राहा. तुझ्या हातून खूप सारे चांगले काम आता घडणार आहे. त्या कामासाठी आम्ही तुझी निवड केलेली आहे, कारण तू एक प्रामाणिक, निर्मळ मनाची आत्मा आहेस आणि म्हणूनच या सत्कर्मासाठी आम्ही तुझी निवड केलेली आहे. त्यामुळे तू फक्त तुझे प्रामाणिकपणे आणि चांगलेच कर्म करत राहा. बाकीचे सर्व आम्ही पाहून घेतो. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.